ठेविली अनंते तैसेची राहावे अशा तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे मामा, इथून पुढं तुम्ही समाधानी राहावं असंच फर्स्ट इयर डिपार्टमेंटकडून मला वाटतं. यानंतर आपल्यासमोर स्वाती सूर्यवंशी मॅडम आपलं मनोगत व्यक्त करतील.
Respected principal ma'am, vice principal sir नहीं है, sorry, <laughs> this is my first time, I'm very nervous today. First year FP Dean Academics, Mr. Dr. Babar sir, Bodke Mama, Nirmala Mami, all the department HOD, section in charges, and all my dear colleagues. So today we are gathered here for the farewell program and farewell function of Bodke Mama, Sada Mama. And yes, this is his last day. I think I need to talk in Marathi because Mama is saying like that की मॅडम, मला काहीच समजत नाहीये. ओके, सो मामा, हे तुमच्यासाठी. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. सो फर्स्ट इयरला सदा मामा हे जे आहेत, हे सगळ्यात हसरं व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. ओके, कारण जसं सरांनी म्हटलं की त्यांचा दिवस जसा सदा मामांच्या ह्याच्याने स्टार्ट होतो, सुरू होतो सगळ्यांचा, तसंच आमचं आहे. आम्हाला प्रिन्सिपल मॅडमचा जो राऊंड असतो कॉम्प्युटर सेंटरमध्ये, एका सेमिस्टरमध्ये एकदा किंवा दोनदा असतो. बाबर सरांचा राऊंड मॅक्सिमम तीन ते चारदा असतो, पण आमच्या सदा मामांचा राऊंड रोज असतो की मॅडम, तिथे काय करत आहात? Every day he come and ask us की मॅडम, तुम्ही काय करत आहात? आणि आम्ही कितीही टेन्शनमध्ये असलो, त्यांना सांगितलं की तुमच्या साहेबांनी आम्हाला कामाला लावलंय, तर ते म्हणतात, हो, काम करायला लागणार, आम्ही पण करतोय, जेवढं तुमचं वय नाही ना, तेवढा आमचा अनुभव आहे. सो त्यांना बघून नेहमी असं वाटायचं की किती म्हणजे यांचं वय एवढं आहे तरी they are like की काम एवढं करताय, कंटिन्युअस करताय. त्यांना बघून खरंच खूप अभिमान वाटायचा, कारण आम्ही आता आता जॉईन केलेलं आहे आणि एवढ्या वयात सुद्धा ते एवढ्या उत्स्फूर्तपणे काम करत आहेत, हसत खेळत काम करत आहेत, हे बघून खरंच खूप छान वाटायचं. मामा, सोडून आमची साथ तुम्ही दूर नाही तर आपल्या लोकांमध्ये जाणार आहात. वाईट वाटून घेऊ नका, आठवणी आपल्या सदैव राहणार आहेत. सो आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आनंद आनंद यावा आणि तुमचा हा पुढचा हा प्रवास खूप खूप आनंदाचा आणि हसत खेळत जाणारा असावा. सो मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते आणि तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देते. So thank you so much.